राम राम मंडळी, उद्या रंगणार आहे भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं ओपनचं मैदान कराड इथं, ज्या मैदानाला आमदार केसरी असा मान आणि सन्मान सुद्धा आणि त्याला अतुल पर्व सुद्धा म्हटलं जातं. मित्रांनो, नक्कीच या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस पाच लाख आहे. म्हणजे या वर्षातील असं मोठं मैदान सुरुवातीलाच की ज्या मैदानाचा मान घेण्यासाठी चांगली चांगली मातबर बैल शंभर आणि एक टक्के येणार आणि ती बी टॉप पायऱ्यात येणार. मित्रांनो, नक्कीच लढती एक से बडकर एक होणार, आपल्याला मजा येणार आहे खरं तर हे मैदान बघताना उद्या. मित्रांनो, या मैदानासाठी आपण काल एक व्हिडिओ बनवला होता khel pairyancha आणि नक्कीच त्याला खूप चांगला प्रतिसाद तुम्ही सगळ्यांनी दिला, ज्यामध्ये आपण लखनचा, छत्रपती संभाजीनगरकरांचा लखनचा पायरा अर्जुन सांगितला होता. त्यानंतर आपण बकासूरचा पायरा सांगितला होता लखनच, पण तो होता लखन शिवराज इंगवले कराडकरांचा लखन झिरो झिरो वन. पण त्यानंतर खूप साऱ्या कमेंट आल्या, खूप साऱ्या जणांचे व्हिडिओ बघितले, त्यानंतर एक प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलं की मग नक्की बकासूरचा पायरा कोण, म्हणजे बकासूरचा पायरा काय जण म्हणतात की मथुर आहे, बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह मथुर आणि bakasur हा फिक्स म्हणजे फिक्स म्हणजे फिक्स पायरा आहे असं म्हणतायत ते. काय जण म्हणतात नाही, उद्याच्या मैदानासाठी गोटचा सर्जा हा पायरा बकासूरसोबत फिक्स झालेला आहे. काय जणांनी सांगितलं की Sarja eight five double zero zero हा पायरा फिक्स झालेला आहे. आता मग प्रश्न उपस्थित राहतोय की मग राव नक्की पायरा कुठला, म्हणजे कन्फ्युजन होते. पण अजूनपर्यंत परत एकदा मी आज सकाळी सकाळी कन्फर्मेशन घेतलं की राव नक्की असं असं खूप सारे व्हिडिओ पडायला लागले ती कोण हा पायरा सांगते कोण तो सांगते, तर नक्की पायरा काय, तर त्या जो आमचे आमचे सूत्र आहेत त्या सूत्रांनी जर असं सांगितलं की नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के अजूनपर्यंत तरी शिवराज इंगवले कराड यांचा तुफान वेगाचा बेताज बादशाह लखन झिरो झिरो वन हाच बकासूरचा पायरा असू शकतो अजूनपर्यंत हीच आहे. जर काय चुकून काय बदल झाला तर संध्याकाळपर्यंत आपण दुसरा व्हिडिओ बनवू शकतो, पण अजूनपर्यंत बकासूरचा पायरा हा लखनच आहे झिरो झिरो वन, म्हणजे शिवराज इंगवलेकर कराड. ह्याच्या आधी सुद्धा हा जोड पळालेला आहे सासवडच्या मैदानामध्ये, भोरच्या मैदानामध्ये, जिथं त्याने एक प्रथम क्रमांक पटकावला होता. म्हणजे नक्कीच जोड जा तागडा आहे आणि बैलसुद्धा पब्लिकनं पण चांगला बोलतो, म्हणजे नक्कीच लखन तेवढा ताकदीचा बैल आहे, त्यामुळे नक्कीच bakasur लखन चांगला जोड जुळून येईल जर हाच पायरा फिक्स झाला तर. जर काय चेंज बिन झाला इन मीन तीन तर तो संध्याकाळपर्यंत आपण व्हिडिओ बनवूयाच बनवूया. पण छत्रपती संभाजीनगरचा लखन आहे तो आपल्याला अर्जुनसोबत बघायला मिळणार आहे आणि मथुर म्हणतात की माहिबेवर असणार आहे. मग आता मग काही जण का म्हणतात की मथुर आणि bakasur फिक्स आहे, म्हणजे आता लय कन्फ्युजन वाढले, माझं पण कन्फ्युजन वाढले, पण तरी पण काय चेंजेस कळालं म्हणजे सकाळी कळालं ह्यानुसार तर हाच पायरा फिक्स आहे अजूनपर्यंत लखन आणि bakasur. पण जर काय चेंज असला तर आपण सपशेल व्हिडिओ बनवूयाच बनवूया. बाकी तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये राहा. चालते तर राम राम, चला.